तर मित्रांनो, आज जिथे तिथे होळीचा हा जो सण आहे हा कोलीवाडा, अलिबागच्या कोलीवाड्यामध्ये साजरी केला जातो. या साईडला आता आपण आलो आहे. असं 4 ते 5 होळ्या आहेत या प्रत्येक आळीमध्ये आणि तुम्ही ही होळी बघू शकता. या होळीला साडी नेसवताना साडी नेसवत आहेत आणि जबरदस्त अशी ही होळी सजवले. तर मित्रांनो, प्रत्येक जिथे तिथे आपण जाऊ, आता आपण अख्खा टोटल अलिबागचा जो कोलीवाडा हा आपण कोलीवाडा फिरतोय. या आईमध्ये ही जी होळी आहे ही होळी दाखवली. अजून आजूबाजूच्या ज्या होळ्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो. दुसऱ्या आईमध्ये आपण आलो आहे आणि या साईडला तुम्ही तर या काकूनी ही होळी सजवली. ही कोलीवाड्यातली, अलिबाग येथे कोलीवाड्यातली ह्या होळ्या आहेत. ही होळी आहे त्या साईडला तुम्ही बघू शकता. तर ती एक तिकडे एक होळी आहे, ती सजवली जाते.